आई म्हणजे कष्ट, त्याग, प्रेम आणि ममतेचे मूर्त स्वरूप. तिच्या आठवणी मनाला कायम स्पर्शून जातात. अशाच मातृत्वाच्या पवित्र स्मृतींनी भरलेला भावनिक क्षण बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जोर्वे येथील शिव ओमकार पॅलेस येथे अनुभवायला मिळाला. काकड परिवारातील तीन मातोश्री कैलासवासी सौ वत्सलाबाई अर्जुनराव काकड, कैलासवासी गंगा भागीरथी अंजनाबाई दादा काकड आणि कैलासवासी सौ सखुबाई बाबासाहेब काकड यांच्या पुण्यस्मरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सामाजिक, धार्मिक, राजकीय व व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सर्वांच्या मनात दिवंगत मातोश्रीविषयी आदर, प्रेम आणि आठवणींचा सागर दाटून आला होता. त्यांच्या कष्टाने, त्यागाने आणि मार्गदर्शनाने आज काकड परिवाराने समाजात आदर्श स्थान निर्माण केले आहे, अशी भावना प्रत्येकाच्या मनात दिसून येत होती. या पुण्यस्मरण सोहळ्यात समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे जाहीर कीर्तन झाले. त्यांच्या ओजस्वी, अर्थपूर्ण आणि हृदयस्पर्शी कीर्तनाने सभागृहात उपस्थित प्रत्येक व्यक्तीच्या मनाचा ठाव घेतला. आईच्या छायेखाली माणूस किती सुरक्षित असतो, पण तिच्या जाण्याने आयुष्य किती पोरकं होते, या भावनिक शब्दांनी उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी मातृत्वाची महती, त्यागमय जीवनाची प्रेरणा आणि आईचे अस्तित्व कसे संपूर्ण कुटुंबाचे बळ असते, हे सप्रेम शब्दात सांगितले.
महामळे मन होते ते चांगले, शुद्ध जाणे स्फटिक जैसे.
जिभे गोड तिन अक्षर अमृत
तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवना, विठ्ठल निधान स्थापन, विठ्ठल
जिभे गोड.
यावेळी पती अर्जुनराव दादा काकड, मुलगे बाबासाहेब अर्जुनराव काकड व मारुती अर्जुनराव काकड, मुली सौ मंगल सखाराम घुले, सौ शोभा चांगदेव भागवत व सौ संगीता राजेंद्र वरपे, तसेच नातवंडे सागर, विक्रम, श्रीपाद काकड आदी संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते.
मातोश्रींच्या स्मृतींना अभिवादन करताना प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू भरले होते. काकड परिवाराने आपल्या मातोश्रींनी दिलेल्या संस्कारांचा आणि ममतेच्या वारसाचा उल्लेख करत त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन केले. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवर, नातेवाईक आणि गावकरी यांनी तिन्ही मातोश्रींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. वातावरणात एक वेगळी शांतता आणि आदराची भावना दरवळत होती. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्र येऊन दिवंगत आत्म्यांच्या चिरशांतीसाठी प्रार्थना केली. आईच्या मायेचा स्पर्श आजही काकड परिवाराच्या प्रत्येक श्वासात आहे. तिच्या स्मृती म्हणजे प्रेम, त्याग आणि प्रेरणेचा झरा. कार्यक्रम संपल्यानंतर उपस्थितांच्या मनात एकच भावना उमटली, आई तू गेलीस तरी आमच्या मनात तुझे अस्तित्व सदैव जिवंत आहे.
काळ्या मातेशी इमान राखणारा हा परिवार. अर्जुन दादा काकड यांनी पिंपरणा, शेडगाव, आंबोरे, कनोली, मनोली, कलकापूर या ठिकाणी विकास सेवा सोसायटीमध्ये सेक्रेटरी म्हणून काम केलं आणि आज आता असा मोठा संसार फुलवला. त्यांच्या पश्चात पती आहे अर्जुन दादा काकड, त्याचबरोबर मारुती आणि बाबासाहेब हे दोन मुलं आहे, तीन नातू अतिशय कर्तृत्ववान आहे, सागर, विक्रम आणि श्रीपाद. आपण बऱ्याच जणांनी त्यांच्या घरी गेला असाल तर मला वाटतं महाराज तालुक्यामध्ये अतिशय सुंदर महाल जो आहे असा सुंदर घर त्यांनी बांधलं आहे, त्यांच्या स्वप्नातील घर त्यांनी बांधलेलं आहे. या प्रसंगी आपण सर्वजण आला. हरिभक्त निवृत्ती महाराज देशमुख यांचा सत्कार सन्मान तर झालेलाच आहे, परंतु आमच्या काकड परिवाराचा ज्या गाणगापूर येथील बालसन्यासी अक्का महाराज यांच्याशी खरा लोभ आहे, त्यांचाही सत्कार सत्कार सन्मान होतोय. मी भीमराव दादा काकड यांना विनंती.
आज या ठिकाणी आपण सर्वजण आपले स्नेही परिवार, काकड परिवार, श्री अर्जुनराव काकड साहेब यांच्या धर्मपत्नी कैलासवासी सौ वत्सलाबाई अर्जुनराव काकड यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी या मान्यवरांच्या पुण्यस्मरण करण्यासाठी आपण सर्वजण आलात. त्यांच्या सर्व परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलात. आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्याच वतीनं या मातेच्या चरणी मातेच्या प्रती आदरभाव व्यक्त करून त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.